म्हणून महाराज जगत असताना प्रत्येकाने माणसाने तीन गोष्टीपासून सावध राहा. त्या तीन गोष्टी कोणत्या ते ऐका. एक म्हणजे शिकार, दुसरा म्हणजे जुगार, तिसरी म्हणजे दारू. ह्या तीन गोष्टीपासून सावध राहा. तुमचा आमचा शेवट गोड झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज शिकारीपासून कोण गेले? दशरथ राजा. श्रावण बाळाची हत्या, देवाचा बाप आहे, पण मरताना एकही मुलगा जवळ नव्हता. का? कर्म घडून गेलं. शिकारीचा नाद होता, श्रावण बाळाची हत्या, आई बापाला पाणी आणाय गेलेल्या मुलाला बाण मारला. जरी चुकीनं बाण मारला असल पण कर्म घडून गेलं ना. जगाचा बाप आहे, देवाचा बाप आहे दशरथ राजा. मरताना एकही मुलगा जवळ नव्हता. का? शिकार, जुगारा, जुगार. जुगारीमध्ये कोण गेलो? पांडव गेले. पांडव, पांडवाचं अख्खं कुळ गेलं, पूर्ण कुळ जुगारात गेलं. म्हणून माणसाने ज्याला कळत नाही ना त्याने अजिबात त्याच्याकडे बघायचं सुद्धा नसतं. पण महाराज पांडवाचं आणि कौरवाचं जुगार असलं नव्हतं. रुपया दोन रुपये पाचशे रुपये असं नव्हतं. इस्टेट वरती जुगार होतं. जुगारीचा नाद लागला होता. अख्खी इस्टेट पणाला लावली, स्वतःला सुद्धा पणाला लावलं, सगळी इस्टेट भावाला सुद्धा पणाला लावलं, सगळी भीमाला सुद्धा पणाला लावलं, सगळी हारली. आणि मग धर्मराजांनी सांगितलं, दुर्योधना आम्ही हारलो रे बाबा, आता आम्हाला काय सुद्धा नको, आम्हाला खेळ हा बंद, आमच्याकडे काहीच राहिलं नाही, आमची इस्टेट ही जुगारात गेली, आम्हाला हा खेळ नको, संपवा. धर्मराजा दुर्योधनाला सांगतो, पण दुर्योधनाने सांगितलं अजून एक राहिलंय ना, द्रौपदी राहिली. द्रौपदी स्वतःची बायको सुद्धा पणाला लावली जुगारात. महाराज लक्षात आलं आणि सांगितलं दुशासनाला, दुशासना जा द्रौपदीला घेऊन ये. दुशासन पळत गेला. आतापर्यंत वहिनी म्हणणारा द्रो दुशासन द्रौपदी म्हणतोय. त्यावेळी द्रौपदी मातेने सांगितलं, दुशासना अहो रोज तुम्ही मला वहिनी म्हणणार, तुम्ही आज मला द्रौपदी का म्हणताय? आज तुम्हाला दरबारात बोलवलंय, धर्मराजाने दरबारात बोलवलंय, चला. द्रौपदीला ओढत आणलं आणि द्रौपदीने सांगितलं, आजपर्यंत मी कधी, मी एक स्त्री अशी आहे, मी आजपर्यंत कुठल्या दरबारात कुठल्या माणसात गेलेली नाही, मला दरबारात येण्याचा हक्क नाही. सांगितलं चल तुला यावाच लागल. दुशासनाने तिला ओढत आणलं आणि सांगितलं, अहो तुम्ही माझ्या अंगाला हात लावलाय, माझे पाच नवरे आहेत, तुमची चटणी केल्याशिवाय सोडणार नाहीत. हा नवऱ्यावरती विश्वास होता आणि सांगितलं, हा नवरा आहे ना, माझे पाच नवरे तुमची चटणी केल्याशिवाय सोडणार नाहीत. महाराज नेलं आणि सांगितलं, माझा नवरा बघितलं जसं भीमाला बघितलं तसं भीमाने मान खाली घातली, तसं अर्जुनाने बघितलं तसं अर्जुनाने सुद्धा मान खाली घातली आणि धर्मराजाने सुद्धा मान खाली घातली. त्यावेळेस एका ऋषीला विचारलं, का हो असं काय घडलंय, असं काय घडलंय माझ्या बाबतीत की मला सुद्धा माझे पाचही नवर खाली बघतात. त्यावेळेस हकीकत सांगितली, तुझ्या नवऱ्याने जुगारामध्ये अख्ख इस्टेट घालवली, इस्टेट तर पणालाच लावली, स्वतःच्या भावाला सुद्धा पणाला लावलं, स्वतः सुद्धा पणाला लावलं आणि आता तुला सुद्धा डावावरती मांडलेला आहे. द्रौपदीला एकच कळालं, आता आपल्याला ह्याच्यातून कुणीच वाचवू शकत नाही. द्रौपदीने दोन्ही हात वर केले महाराज, द्रौपदीने दोन्ही हात वर केले आणि देवाचा धावा केला. या तीन गोष्टी एवढ्या वाईट असतात. तुमचा जर तुमचा आमचा जर शेवट चांगला करून घ्यायचा आहे ना तर ह्या तीन गोष्टीपासून सावध राहा फक्त. कोणती? शिकार, जुगार आणि दारू. हा जुगारीत बघितलं, स्वतःची बायको सुद्धा पणाला लावली. आणि दारू, ए दारू पिणाऱ्यांनो ऐका, देवाचं कुळ दारूत गेलं, छप्पन कोटी यादव दारूत गेले, देवाला चुकलं नाही, मग तुम्हा आम्हाला तर काय चुकणार आहे हो महाराज? आणि मला सांगा तुमचा आमचा शेवट कसा गोड होईल?